आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
सर्व पैलूंवर उपाय देणारी संस्था इको फ्रेंडली लाईफ, अर्थात पर्यावरण स्नेही जीवन. हे पर्यावरण स्नेही जीवन म्हणजे नेमकं काय हे या संस्थेशी जोडले गेल्यावर समजू शकतो. जसं की इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून सगळ्यात आधी स्वची म्हणजे स्वतःची जाणीव करून दिली जाते, स्वतःची जाणीव होण्यासाठी मदत केली जाते आणि इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून पर्यावरणाशी असलेली नाळ ही माणसाने कधीच तोडू नये यासाठी प्रयत्न केले जातात.
पर्यावरणाचे रक्षण, स्वतःचे संरक्षण.
पर्यावरणाचे रक्षण हे पर्यायाने स्वतःचेच संरक्षण असते, ही ओळख या संस्थेने करून दिलेली आहे. आणि या संस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे पर्यावरण स्नेही जीवन हे समृद्ध जीवन असतं, परंतु पर्यावरण स्नेही जीवन जगत जगत या देशातील विविध समस्या, त्यामध्ये बेरोजगारी असेल, गुन्हेगारी असेल, व्यसनाधीनता असेल आणि त्या बरोबरीने त्या जोडीने येणाऱ्या इतर अनेक समस्या असतील आणि या समस्यांमध्ये खितपत पडलेला आपला भारत देश असेल तर या भारत देशाला या समस्यांच्या गर्तेमधून जर बाहेर काढायचं असेल तर या देशामधील तमाम युवकांनी आपल्यातली ताकद ओळखायला हवी, आपल्यातली शक्ती जाणून घ्यायला हवी आणि या भारतभरातल्या युवा शक्तीच्या जोरावर आपण या देशामध्ये समस्या मुक्त जीवन जगणारा प्रत्येक माणूस आपल्याला दिसेपर्यंत आपण कार्यरत राहणार आहोत. म्हणूनच आपण म्हणतो ना, सर्व समस्यांवर एकच उपाय, तरुण तगडा भारत. सर्व समस्यांवर एकच उपाय, तरुण तगडा भारत आहे. आता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या पर्यावरण जागृती आणि पर्यावरण रक्षण महारॅलीचे उद्घाटन झालेले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी मराठी सिनेसृष्टीतील, नाट्यसृष्टीतील आघाडीचे कलावंत, अभिनेते, नायक म्हणून सिरियलमध्ये आणि टीव्ही जगतामध्ये लोकप्रिय झालेले माननीय सक्षमजी कुलकर्णी हे आज आपल्याला प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थिती म्हणून या कार्यक्रमामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर युवा दिलाची धडकन, मराठी संगीत क्षेत्रातील एक उभरतं नाव कबीर शाक्य हे सुद्धा या आपल्या महारॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मान्यवर सर श्री अशोक एन.जे. यांनी दिलेला हा जो थॉट आहे हा ग्लोबल थॉट आहे. सर्व मानवांना, सर्व जीवांना, सर्व वनस्पतींना, सर्व प्राण्यांना आणि सर्व लाईव्ह बीइंग्सना आवश्यक असणारा, महत्वाचा असणारा हा पर्यावरण रक्षणाचा विषय घेऊन गेले 12-12.5 वर्ष इको फ्रेंडली लाईफ ही संस्था कार्यरत आहे आणि या इको फ्रेंडली लाईफ संस्थेच्या माध्यमातून पर्यावरण रक्षण आणि पर्यावरण जागृती विषयक कामं केली जातात. पर्यावरणाच्या माध्यमातूनच तरुणांना स्वअस्तित्वाची जाणीव व्हावी, तरुणांना स्वअस्तित्वाची माहिती व्हावी म्हणून सुद्धा या संस्थेच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकास, व्यक्तिमत्व परिवर्तन अशा प्रकारची कामं केली जातात आणि त्यामुळे.
नमस्कार, मी सक्षम कुलकर्णी. आज 15 ऑगस्ट 2024 म्हणजेच आपला 78वा स्वातंत्र्य दिवस. या आपल्या स्वातंत्र्य दिवसानिमित्ताने इको फ्रेंडली लाईफ या संस्थेने एक पर्यावरण रॅलीचं आयोजन केलं होतं ठाण्यामध्ये. सगळे युवा पिढीतले आत्ताचे कॉलेजमधले सगळे विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि खूप छान उपक्रम होता आणि मला ह्या रॅलीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. मला <clears throat> इको फ्रेंडली लाईफ या संस्थेबरोबर असोसिएट होता आलं, यासाठी मी इको फ्रेंडली लाईफ या संस्थेचे मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यांचा हा खूप चांगला आणि खूप मोठा संकल्प आहे की त्यांना 700 कोटी झाडांचं वृक्षारोपण करायचं आहे आणि त्यांना हे सगळं आपल्या युवा पिढीतर्फे घडवून आणायचं आहे. तर मला नक्की असं वाटतं, खात्रीशीर वाटतं की आपल्या सगळ्या युवा पिढीला आता टेम्परेचर डिफरन्सेस आणि सगळ्याच गोष्टी खूप जाणवत आहेत प्रकर्षाने आणि ह्याच्यावरचं एकच सोल्युशन म्हणजे वृक्षारोपण हेच आहे. तर मी सगळ्या तरुण पिढीला आव्हान करतो की आपल्यापासूनच सुरुवात करूया आणि प्रत्येकाने जमलं तरी एक झाड लावून त्याची काळजी जरी घेता आली तरी खूप झालं. आपल्या सगळ्या दिवसाच्या बिझी स्केड्यूलमधनं एक 10 मिनटं पण नाही लागत झाडाला पाणी घालायला. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आपल्यापासूनच सुरुवात करून जेवढी झाडं आपल्याला लावता येतील आणि त्या <clears throat> झाडांची आपल्याला काळजी घेता येईल यासाठी आपल्याला काय काय करता येईल याचा आपण जरा विचार करूया. आणि इको फ्रेंडली लाईफ या संस्थेबरोबर अजून त्यांच्या पुढच्या काहीही त्यांचे उपक्रम असतील तरी त्यांना माझा पूर्ण सपोर्ट असेल. So thank you so much. आणि हा 15 ऑगस्ट नेहमीच लक्षात राहील, कारण की एका चांगल्या कॉजबरोबर असोसिएट होता आलं. So thank you so much.
की आपण हा 700 कोटीचा जो काही कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे तो एवढ्याचसाठी की भारताची लोकसंख्या 140 कोटी आहे आणि आपण प्रत्येकाने या 4 वर्षामध्ये फक्त 5 झाडं लावून जगवली तरी सुद्धा भारतामध्ये 700 कोटी झाडं होतील. मुलांना कळतंय ना तुम्हाला 700 कोटी कसे झाडं लागणार आहे? तर ही 700 कोटी झाडं लावून पर्यावरण समृद्ध भारत बनवायचं आहे आपल्याला, फळा फुलांनी बहरलेला भारत करायचा आहे आपल्याला. आणि अशा भारताचं नेतृत्व आपण ही तरुण मुलं तुम्ही करणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी मुलांचा
संकल्पना आहे, solution for all aspects of life is eco friendly life. He life जर आपण या लाईफची संकल्पना तरुण तगडा भारत, तरुण तगडा भारत बनवण्यासाठी आता या 78 वर्षापासून आपण जी संकल्पना केली आहे की 700 कोटी झाडं प्रत्येकाने एक एक झाड जरी लावलं, ही आपली देशाची लोकसंख्या आहे आणि 150 कोटी, या 150 कोटीचा हिशोब केला, प्रत्येकाने एक झाड लावलं तरी आपल्याला 700 कोटीचा संकल्प पार करता येऊ शकतो. आणि भविष्य
जगाला एक संदेश देण्यासाठी आणि या संदेशाच्या माध्यमातून जगाचे डोळे फाडकन उघडावेत यासाठी एका महाफलकाचं प्रदर्शन आत्ताच आपण सर्वांनी पाहिलं की त्या महा बॅनरवर पृथ्वी अशा संकटात सापडलेली दिसते की सूर्याची किरण जी आहेत ती प्रखर प्रखर होत चाललेत आणि त्या पृथ्वी तलावरील नामांकित लोक, या पृथ्वी तलावरील जगज्जेते लोक हे सुद्धा त्या सूर्याच्या प्रखर उष्णतेमुळे वाचू शकत नाही. मग तुमच्या आमच्या सारख्या सामान्य माणसाची काय तरा, असा अर्थ व्यक्त करणारा जो मोठा बॅनर आपण आता सर्वांनी नुकताच पाहिला आणि त्याच्यामधून आपल्याला एक शीख मिळाली की कधी ना कधी ही पृथ्वी वितळणार आहे आणि हा जो धोका आहे तो आपल्याला वेळीच जर कळाला तर मात्र आपण याच्यामधून
जनतेला
एक प्रण करावा लागेल की मी एक तरी झाड लावीन दरवर्षी. म्हणूनच आपण म्हणतो एक झाड प्रत्येक वर्षी प्रत्येक ठिकाणी, एक झाड प्रत्येक वर्षी प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाने लावायला हवं. म्हणूनच म्हटलं जातं की जुन्या काळामध्ये संत तुकारामांनी आपल्या सर्वांना एका अभंगाच्या माध्यमातून ओळख करून दिली होती या निसर्गाची, आणि त्यांनी सांगितलं होतं वृक्षवल्ली आम्हा सोयरे. हे जे वृक्ष वल्ली, वल्ली म्हणजे वेली आणि वृक्ष म्हणजे मोठी झाडं, ही झाडं आणि ह्या वेली म्हणजे आमचे कुणीतरी नातेवाईक आहेत आणि त्यांचं आणि आमचं जे नातं आहे हे तेच नातं आपण पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून ठाणेकर जनतेला एक नवीन संदेश घेऊन आलेलो आहोत, जो तुम्हाला माहित आहे. फक्त आम्ही तुम्हाला रिमाइंड करायला आलेलो आहोत की पुन्हा पुन्हा आपल्याला गरज आहे निसर्गाचं संरक्षण करण्यासाठी, कारण निसर्गाचं रक्षण म्हणजे स्वतःच संरक्षण. आणि स्वतःचे जीव गमवा, इतरांचे जीव घ्या, अशा प्रकारचं गुन्हेगारी जगात होत म्हणून दिलेलं आहे, बेरोजगारी दिलेली आहे, अंधश्रद्धा, अशा अनेक गोष्टींच्या गर्तेमध्ये आजचा युवक आणि आजचा भारतीय नागरिक सापडलेला आहे. आणि त्या समस्यांमधून युवकाला जर बाहेर पडायचं असेल तर त्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव व्हायला हवी, आणि स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव जर व्हायची असेल तर त्याला निसर्ग हाच गुरु ठरू शकतो. कारण निसर्गाने आतापर्यंत माणसाला त्यांची
वाले ने पूरा बोला मेरे को लाइट वाले नहीं बोला, इसने ही बोला, बोला तुम लोग बोलते हो महंगा, क्या बोलने का 4 साल तक, और जब तक आदमी का एडमिशन वो मतलब जब तक बिना एडमिशन में उसको कंप्लीट नहीं, तब तक तुम एडमिशन लेना। ठीक है, भले हर साल में दो बार ठीक है, लेकिन महंगा कॉलेज क्यों लेगा? 4 साल का बेनिफिट दोगे तो हाँ बोला ना। ना अपन बोल देते हैं ना।
तरुण तगडा भारताची जी निर्मिती करत आहोत त्या निर्मितीतून एक सक्षम तरुण निर्माण होणार आहे आणि त्या माध्यमातून आपण एक नवीन भारताची ओळख करत आहोत. आजपर्यंत आपण बघितलं, आज भारताचे जे आपण राजकारण बघत आहोत त्या राजकारणामुळे तरुणांसाठी काही असं माध्यम नाही का तरुण बेरोजगार होताना दिसतो, तरुणांना कुठल्या गोष्टीची कमतरता भासताना दिसते, याच्याकडे पूर्णपणे लक्ष आपल्याला दिसत नाही. त्यामुळे आज आपल्या संस्थापक अध्यक्ष अशोक
इको फ्रेंडली लाईफ या माध्यमातून करत आहोत. त्यामुळे येणाऱ्या युवा पिढीला काय सक्षम आहे हे तरुण तगडा भारत त्यांना योग्य ती दिशा दाखवेल आणि त्या दिशेतून नव भारताची निर्मिती होईल. हे आपल्याला इको फ्रेंडली माध्यमातूनच या सर्व गोष्टी करायचे. म्हणून आपले इको फ्रेंडली लाईफचे संस्थापक अशोक एनजे यांनी तरुण तगडा भारताची निर्मिती जी आमच्या युवकांच्या कानावर घातली आणि आम्ही युवक तयार झालो, ही खरंच.
बघा, पर्यावरण म्हणजे एकदम साधी सोपी गोष्ट आहे.
आपण अनेक प्रश्न निर्माण केले आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करतो, ते कधीही सुटणार नाही, कारण ते मानव निर्मित आहे. आपण जर पर्यावरणाला समजून घेतलं तर आपल्याला कुठलाही प्रश्न, प्रॉब्लेम, स्ट्रेस, टेन्शन असणार नाही. म्हणून ते साध्या पद्धतीने समजून घ्या. आपण एखादं झाड लावतो किंवा एखादं लहान बाळ आपण मोठं करतो, तर आई ज्याप्रमाणे त्याचं संगोपन करते त्याप्रमाणे एक झाड आपण जर लावलं आणि त्यासाठी 3 बाय 3 फुटाचा खड्डा घेतला, त्याच्यामध्ये खत टाकलं आणि त्या खत टाकून त्याच्यावर जर झाड आपण लावलं तर 4 वर्षामध्ये ते झाड आपण त्याला पाणी घालायचं आहे आणि 4 वर्षात ते मोठं होतं, फळं द्यायला लागतं. आणि अशा प्रकारे संपूर्ण भारतभर ही प्रक्रिया होण्यासाठी फक्त 4 वर्ष लागणार आहे. फक्त 140 कोटींनी प्रत्येकी 5 झाडं लावायचं टार्गेट आपण ठेवलेलं आहे. आता हे जे आहे हे जसं झाडाला फळ येतं तसंच लहान मूल किंवा आता जी कॉलेजमधली मुलं आहेत त्यांनी स्वतः जर 4 वर्ष दिली तर त्या ठिकाणी 4 वर्षामध्ये ती स्वतःच्या पायावर उभं राहणार, त्यांच्या आवडीच्या विचारातून ते बिझनेस करणार, नोकरी करणार आणि फक्त 4 वर्षामध्ये झाडाबरोबर ही तरुण मंडळी सुद्धा स्वयंपूर्ण समृद्ध होणार. अनेकांना प्रश्न पडतो की 700 कोटी झाडं ही संपूर्ण भारतभर कशी आणि कोणत्या पद्धतीने लावणार, कसं काय यशस्वी होणार? पण मित्रांनो, हे सगळं अतिशय सोपं आहे, फक्त नीट समजून घ्यायचं आहे. कारण आपल्यामधला आळस आपण काढून टाकला आणि आपली फक्त इच्छाशक्ती, याच्यासाठी पैसा वगैरे हा सेकंडरी आहे, इच्छाशक्ती फार महत्वाची आहे. आणि इको फ्रेंडली लाईफने ह्या 2-4 वर्षामध्ये आतापर्यंत छोट्या पद्धतीने 26,000 झाडापर्यंतची लागवड केली, ती वाढवलेली आहे आणि ती आपल्याला बघायला मिळतात. तर त्याच प्रकारे आपल्याला संपूर्ण भारतभर हा विषय न्यायचा आहे आणि 4 वर्षामध्ये शक्य होणार आहे, कारण झाडाला वाढण्यासाठी फक्त लागतात 4 आणि 4 वर्ष, नंतर कोणतीही मशागत करायला लागत नाही. अशा प्रकारे झाडांबरोबर हा तरुण सुद्धा वाढणार आहे आणि 4 वर्षामध्ये भारत स्वयंपूर्ण समृद्ध होणार आहे. तर मग आता आपल्याला ही तरुण तगड्या भारताची क्रांती करायची आहे. 700 कोटी झाडं तरुणांनी लावायची आहे आणि हे फक्त तरुण आणि तरुणच करू शकतो आणि म्हणून आपण त्याला तरुण तगडा भारत म्हणतो. आता ह्या तरुणांमध्ये जी क्रयशक्ती आहे, जी त्यांच्यामध्ये चांगली ऊर्जा आहे, तिला आपण वापरायचं आहे, कारण तरुण फारच क्रिएटिव्ह असतात. ही जाणीव आपल्या देशामध्ये अनेकांना नाही आहे आणि ह्या तरुण शक्तीला जर आपण घेऊन अशा प्रकारे पुढे जर गेलं तर ही स्वातंत्र्यामधली खऱ्या अर्थाने दुसरी क्रांती घडेल की त्या ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक प्रगती होईल आणि खऱ्या अर्थाने भारत हा एक भारत होईल. आणि म्हणून आजच्या दिवशी हे सगळं करण्याचं कारण.
सर्व पैलूंवर उपाय देणारी संस्था इको फ्रेंडली लाईफ, अर्थात पर्यावरण स्नेही जीवन. हे पर्यावरण स्नेही जीवन म्हणजे नेमकं काय हे या संस्थेशी जोडले गेल्यावर समजू शकतो. जसं की इको फ्रेंडली लाईफच्या माध्यमातून सगळ्यात आधी स्वची म्हणजे स्वतःची जाणीव करून दिली जाते. स्वतः.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.